चांदूर रेल्वे नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसला रंगतदार सुरुवात झाली असून भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ स्वातीताई शैलेंद्र मेटे यांच्या प्रचाराला नागरिकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. सोबतच भाजपाचे सर्व वीस उमेदवार घराघरात जात मतदारांशी संवाद साधत आहेत. या प्रचार मोहिमेत आमदार प्रताप अडसड यांनीही सहभाग घेतला आणि जनतेशी थेट संवाद साधला. आमदार अडसड यांनी स्पष्ट शब्दांत म्हटले, जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत असून भाजपाची सत्ता आल्यास चांदूर रेल्वेचा सर्वांगीण विकास हमखास करू. शहरासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणू आणि प्रत्येक प्रभागात विकासकामे प्राधान्याने राबवू. नागरिकांनीही एकमुखाने प्रतिक्रिया देताना सांगितले की यावेळी मत विकासाला आणि विकासासाठी भाजपालाच पाठिंबा.
नमस्कार. आपल्या चांदूर रेल्वे नगरपरिषदची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सौ स्वातीताई शैलेंद्र मेटे या नगराध्यक्षपदासाठी व त्यांच्यासोबत संपूर्ण दहा प्रभागांमध्ये वीस उमेदवार हे भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर उभे आहेत आणि आपल्याकडून त्यांना सेवेची संधी मिळावी अशी आम्हाला अपेक्षा आहे. आपल्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे, इथे जे माजी लोकप्रतिनिधी होते त्यां त्यांना एक मोठा कार्यकाळ मिळाला आणि सत्ताही नगरपरिषदची बराच काळ त्यांच्याजवळ होती, परंतु तरीही या गावाचा विकास ते करू शकले नाहीत. हे या गावाचं दुर्दैव आहे. आणि आपल्या सगळ्यांनीच पाहिलेलं आहे की राज्यामध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाची सत्ता आली, माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यानंतर खऱ्या अर्थानं या गावामध्ये काही कामं येण्याची सुरुवात झाली. त्यामध्ये सत्ता जरी नव्हती तरी आम्ही प्रयत्नपूर्वक काही कामं त्यावेळी आणले आणि नंतर जेव्हा प्रशासकाचा काळ सुरू झाला त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आमदार असताना आणि राज्यात माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि जिल्ह्यामध्ये माननीय बावनकुळे साहेब पालकमंत्री असताना मोठ्या प्रमाणात निधी या शहरामध्ये आपण आणू शकलो. आजपर्यंत कधी नव्हे एवढा विकास या अडीच तीन वर्षामध्ये आपण करू शकलो. बरेच गार्डन्स आपण केले, रस्ते केले, नाल्या केल्या आणि पाणीपुरवठ्याची मोठी योजना जी खरोखर या गावाची गरज होती, एवढे वर्ष जे